नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. झी मराठीवर सुद्धा चल भावा सिटीत या कार्यक्रमानंतर इच्छाधारी नागिन आणि देव माणूस मधला अध्याय या दोन मालिकांची घोषणा केली. तर महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी स्टार प्रवाहवर सुद्धा येत्या काळात दोन नवीन मालिका दाखल होत आहेत. यामध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू हिची प्रमुख भूमिका असलेली काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा समावेश आहे. यासोबतच सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेरे यांची प्रमुख भूमिका असलेल्या नव्या मालिकेचा समावेश आहे. या मालिकांखेरीज आता सन मराठीवर सुद्धा एक नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या मालिकेची निर्मिती लागीर झालं जी, अप्पी आमची कलेक्टर, देव माणूस यासारख्या लोकप्रिय मालिकेंची निर्मिती केलेली श्वेता शिंदे करताना दिसणार आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे हुकमाची राणी. तर श्वेता शिंदे यांच्या प्रत्येक नव्या मालिकेत नवनवीन कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. अशातच या नव्या मालिकेत सुद्धा नवोदित कलाकार पाहायला मिळणार आहे. यामध्ये अक्षय पाटील हा नवोदित कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तर अक्षय सोबत वैभवी चव्हाण ही अभिनेत्री सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. आता ही नवीन मालिका सन मराठीवर केव्हापासून प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर गेल्या काही दिवसापासून सन मराठीवरील मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहेत. तर सन मराठीवरील मालिका तुम्ही पाहता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच श्वेता शिंदेच्या या नव्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.